पीक नुकसानीसाठी आता जादा विमा भरपाई मिळणार आहे. केंद्र सरकारकडून योजनेच्या निकषामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पीक कापणीची प्रयोगाची आडकाठीसुद्धा दूर केली गेली आहे. यामधील थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. पहिला आहे, घटती विमा संरक्षित रक्कम ही गृहीत धरली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला घरबसल्या ऑनलाईन समजणार भरपाईचा तपशील, तसेच लवकरच खरीप दोन हजार तेवीसच्या भरपाईची रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. यानंतर आता केंद्राच्या नियंत्रणाखाली रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होणार आहे. पुढची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असे महत्त्वाच्या बातम्या वेळेवरती बघायला मिळतील. अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक वाढलेली आहे, परंतु दर हा हमी भावापेक्षा कमी मिळत आहे. जसे की दर बघाल तर बेचाळीसशे पन्नास ते त्रेचाळीसशे सव्वीस रुपये एवढा आहे. वाशीमध्ये हापूसच्या दरात आता हजार रुपयांची घट दिसून येत आहे. एकतीस हजार पेट्यांची आवक झालेली असून निर्यातीमधील अडथळ्यांचेही कारण ठरत आहे. शिरूर तालुक्यामधील गारपिटीग्रस्तांना आता दिलासा मिळालेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सव्वा तीन कोटीची मदतीची रक्कम ही लवकरच मिळवून दिली जाणार आहे. पीक कर्जात व्याज वसुलीचा आग्रह नको असे पुणे जिल्हा बँकेचे सीईओ शाखा प्रमुखांनी आदेश दिलेले आहेत. जडीत ऊसाला प्रतिटन पन्नास रुपये कपात होणार, शेतकऱ्यांना ऊस न जाळण्याचे आवाहन. गोकुळकडून दूध संस्थांना व्यवस्थापन खर्चापोटी दहा पैशाची वाढ. कापूस हळदीमधील भाववाढ हे टिकून आहेत. तुम्ही खालील दर बघू शकता. सद्यस्थितीमध्ये भाजीपाल्यांचे दर सुद्धा स्थिर आहेत आणि आवक सुद्धा संतुलित आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये द्राक्षाची तीस टन आवक शेतकऱ्यांकडून वसुली तर धनदांडग्यांचे मात्र कर्जमाफ. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा मोदी सरकारवरती आरोप. नांदेड जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपले तर वादळी वाऱ्याने गहू, हळद, उन्हाळी ज्वारी, करडई पिकांचे नुकसान झाले आहे. कारंजा तालुक्यात सुद्धा गारपीट झालेली असून संत्रा, बाग, गहू, हरभरा पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.